नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारचा कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय शेतकऱ्यांची थट्टा करणाराच ठरतोय. कारण कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर देखील कांद्याचा भाव कांदा निर्यात बंदी असताना जेवढा होता तेवढाच आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी देताना निर्यातीवर $550 प्रतिटनाचं किमान निर्यात शुल्क लागू केलं आणि त्यावर आणखी 40% निर्यात शुल्क देखील लावलं. त्यामुळे झालं असं की आयातदार देशांना आपला कांदा किमान 80 रुपये किलोने मिळतोय, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात यापेक्षा कांद्याचे भाव कमी आहेत. त्यामुळं सरकारनं निर्यातीला परवानगी दिली तरीही कांद्याची निर्यात अगदीच नगण्य होते. आणि दुसरीकडं केंद्र सरकार नेमका कधी काय निर्णय घेईल याचा भरोसा नसल्यानं शेतकरी पॅनिक सेलिंग करतायत. याचा देखील दबाव आपल्याला कांद्याच्या भावावर दिसून येतोय. केंद्र सरकारचा कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय शेतकऱ्यांचा किती फायद्याचा हे सांगताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याच्या भावात दिवसेंदिवस वाढ होत जाईल आणि याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. केंद्र सरकार सतत शेतकऱ्यांचा विचार करतं हे सांगायला देखील ते विसरले नाही, पण प्रत्यक्षात मात्र केंद्र सरकारच्या निर्णयानंतरही कांद्याचे भाव कमी होत गेले. आंतरराष्ट्रीय बाजारात कांदा महाग झाल्यामुळं निर्यातही झाली नाही आणि कांद्याचे भाव देखील वाढले नाही. आपण जर आजचा कांद्याचा आढावा घेतला तर कांदा बाजारामध्ये आजही कांदा 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. आता काही बाजारांमध्ये कांद्याचा भाव 1700 ते 2000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय, पण त्या बाजारांमध्ये कांद्याची आवक खूपच कमी आहे. ज्या बाजारांमध्ये कांद्याची आवक जास्त आहे म्हणजे कांदा उत्पादक पट्ट्यातील बाजार समित्यांमधील भाव आजही 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय आणि हाच भाव कांद्यावर निर्यात बंदी लागू असताना मिळत होता. म्हणजेच केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याचा फायदा ना शेतकऱ्यांना झाला ना निर्यातीला झाला. ही परिस्थिती निर्माण झाली कारण केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी देताना निर्यातीवर किमान निर्यात मूल्य लावलं $550 प्रतिटन आणि त्यावर 40% निर्यात शुल्क देखील लागू केलं. याचा एकत्रित जर आपण रुपयात विचार केला तर कांद्याचा किमान भाव होतो 65 रुपये आणि त्यावर निर्यातीला खर्च येतो किलोसाठी किमान 15 रुपये. थोडक्यात काय तर आयातदार देशांना भारताचा कांदा किमान 80 रुपये किलोने मिळणार आहे. पण दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचा भाव आपल्या या कांद्यापेक्षा खूपच कमी आहे. त्यातल्या त्यात चीन, पाकिस्तान, इजिप्त, बांगलादेश, श्रीलंका या देशांमधील कांद्याचे भाव आपल्या कांद्यापेक्षा खूपच कमी आहेत. त्यामुळं साहजिकच भारताच्या कांद्याला मागणी येत नाही आहे आणि मागणी नसल्यामुळं साहजिकच देशातून निर्यात देखील खूपच कमी होते. त्यामुळं निर्यातच होत नसल्यानं कांद्याच्या दराला आधार देखील मिळत नाही. त्यामुळं केंद्र सरकारनं कितीही ओरडून सांगितलं की आम्ही निर्यात खुली केली तरीही त्याचा आपल्या कांदा भावाला आधार मिळताना दिसणार नाही आणि आधार मिळण्याची शक्यता देखील कमी असल्याचं निर्यातदार सांगतायत. आणि दुसरीकडं केंद्र सरकार नेमका कधी काय निर्णय घेईल याचा भरोसा नाही असं शेतकरी सांगतायत, कारण मागच्या काही महिन्यांमध्ये सरकारनं आपलं धोरण सतत बदललं. आता निर्यातबंदी खुली केली त्यामुळं बाजारामध्ये काहीसं सकारात्मक वातावरण दिसतंय, त्यामुळे आम्ही कांदा विक्रीचा निर्णय घेतो असं काही शेतकरी सांगतायत. पॅनिक सेलिंग होत असल्यामुळं बाजारामध्ये आवक दाटते, आवक जास्त झाल्यामुळं आणि निर्यात देखील कमी होत असल्यामुळं याचा थेट दबाव आपल्या भावावर येतोय. म्हणजेच बाजारात पुरवठा वाढून कांद्याचे भाव कमी व्हायला सुरुवात होते.
त्यामुळं शेतकऱ्यांनी बाजारामधलं पॅनिक सेलिंग जर टाळलं तर बाजारामधली आवक ही कमी होईल आणि कांद्याचे दर किमान टिकून राहण्यास मदत होईल, असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारामध्ये कांद्याचा पुरवठा वाढणार नाही याची काळजी घ्यावी, असं देखील अभ्यासक सांगतायत. आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटल्याप्रमाणे खरंच शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर कांद्याची निर्यात वाढणं खूप गरजेचं आहे आणि निर्यात वाढीसाठी सरकारला एक निर्णय घ्यावा लागेल. एक तर किमान निर्यात मूल्य म्हणजेच $550 जे प्रतिटन लावलेलं आहे ते किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क काढणं गरजेचं आहे. जर सरकारला किमान निर्यात मूल्य काढायचं नसेल तर किमान 40% निर्यात शुल्क तरी काढावं, असं आवाहन, अशी मागणी निर्यातदार करतायत. 40% निर्यात शुल्क काढलं तर किमान निर्यात तरी वाढेल, असं निर्यातदार सांगतायत. मग सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हा निर्णय घेणार का आणि आपले उपमुख्यमंत्री केंद्राकडे ही मागणी करणार का, हे आता पाहावं लागेल.